आम्ही संगीत खुर्चीद्वारे संख्यांचे स्थान ओळखणार ओळखणे हा खेळ खेळत आहोत. हे दशक एककाचे घर आहे. हे दशकाचे घर आहे.
कोणती एककाच्या घरात कोणती संख्या आली? हात दाखवा. पाच. आणि दशकाच्या कोणती संख्या झाली मग ती? पस्तीस झाली आहे ना. चला परत एकदा. खुर्च्या नीट ठेवा बाजूला बाकीच्या. आता कोणती संख्या झाली? एककाच्या घरात कोणती संख्या आहे आणि दशकाच्या कोणती संख्या झाली मग? समजलं? आता आणखी एक खुर्ची लावा आणि आणखी एक खुर्ची लावा, त्याच्या शतकाची पाटी लावा, शेजार लावा इथं. चला बाकीच्या ओळीत थांबा. हा ही चला स्टार्ट. बाकीच्या बाजूला व्हा. कोणती एककाच्या घरात कोणती संख्या आहे? उलटी पाटी लावली का तुम्ही? ही तिकडे पाहिजे ना, हे शतकाचं घर तिकडे नेऊन ठेवा ती खुर्ची. परत खेळा. चला स्टार्ट, वाजवा. स्टॉप. आता एककाच्या घरात कोणता अंक आहे? शून्य. दशकाच्या घरात आणि शतकाच्या मग संख्या काय झाली? दोनशे. समजलं? चला पुन्हा एकदा स्टार्ट.
आता संख्या एककाची संख्या एक, दशकाची आणि शतकाची, मग संख्या किती झाली? पाचशे. आता ही ही चेअर लावा त्या बाजूला आणि त्याला हजारचं लावा. हजार न्या लावायला. इकडे ऍडजस्ट करा सर का. आता श्रवण उभा राहा. एककाच्या घरात किती संख्या आली? एककाच्या घरात किती संख्या आली? आठ. दशकाच्या, शतकाच्या आणि हजाराच्या, मग काय झाली संख्या? सात हजार दोनशे. परत सांगा. व चला परत एकदा पळा. आता सांगा, एककाच्या घरात कोणती संख्या आली? दशकाच्या, शतकाच्या आणि हजाराच्या, मग संख्या काय झाली? चार हजार अठ्ठावन्न. तिथं शून्य म्हणून त्याला आपण शून्य म्हणू शकत नाही. का असले म्हणायचं का चार हजार शून्य अठ्ठावन्न? नाही, चार हजार अठ्ठावन्न. अठ्ठावन्न जर तुम्हाला असं सांगितलं लेखीमध्ये अक्षरामध्ये की चार हजार अठ्ठावन्न ही संख्या लिहा, मग तुम्ही त्या अंकात लिहिताना शून्य द्यायचं आहे तिथे. समजलं? अशा प्रकारे आपण हा खेळ कोटी दशकोटीपर्यंत खेळू शकतो. कसा वाटला तुम्हाला खेळ? आता पाऊस नसेल ना तेव्हा आपण बाहेर खेळू. हा.